अचानक कलेक्टर राजेशची गाडी एका चहाच्या टपरीसमोर येऊन थांबली. हे बघून तो चहावाला घाबरला. कलेक्टर राजेश गाडीतून खाली उतरला आणि चहा बनवणाऱ्याजवळ गेला आणि म्हणाला, गोविंदराव कुठे आहेत? तो चहावाला म्हणाला, कोण गोविंदराव साहेब? मी त्यांना ओळखत नाही. राजेश म्हणाला, अरे तेच गोविंदराव जे तुझ्या अगोदर इथे चहाची टपरी लावत होते. चहावाला म्हणाला, ते होय साहेब, ते तर 5-6 वर्षापूर्वीच त्यांच्या गावी निघून गेले. तेव्हापासून मीच इथे चहा विकत आहे. राजेशच्या चेहऱ्यावर वेगळेच भाव उभे राहिले. गावी गेले? तुला माहीत आहे का ते गावी का निघून गेले? चहावाला म्हणाला, मला नाही माहीत साहेब, मी त्यांना विचारलंच नाही. मी जेव्हा आलो होतो तेव्हा ते आजारी असल्यासारखे वाटत होते. त्यांची तब्येत एकदम खराब झाली होती. त्यांनी अर्ध्या किमतीतच मला त्यांचं दुकान विकलं आणि गावी निघून गेले. हे ऐकून राजेशचं मन धडधडायला लागलं. त्याला स्वतःचाच खूप राग येत होता. तो मनात म्हणाला, मी यायला उशीर तर केला नाही ना? नाही नाही, एवढ्या मोठ्या मनाचा माणूस एवढ्या लवकर हे जग सोडून नाही जाऊ शकत. असा विचार करत तो धाडकन खुर्चीवर बसला. चहावाला म्हणाला, साहेब चहा बनवू का? राजेश स्वतःला सावरत म्हणाला, हो बनव 3 चहा. चहावाला समजून गेला की साहेब त्यांच्या ड्रायव्हर आणि बॉडीगार्डसाठी पण चहा बनवायला सांगितलं आहे. खुर्चीवर डोकं पकडून बसलेला राजेशला त्याचा भूतकाळ आठवायला लागला. मागच्या 10 वर्षापूर्वी याच टपरीवर उपाशी तहाने येऊन बसला होता. तेव्हा गोविंदराव काकांनी त्याच्याजवळ जाऊन विचारले होते, काय झालं बाळा, खूप दुःखी दिसत आहेस? तुझ्यासाठी चहा बनवू का? तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो म्हणाला, काका पण माझ्याजवळ पैसे नाहीत. त्याच्या डोळ्यातलं पाणी बघून गोविंदराव म्हणाले, पैसे नाही घेणार, तुला भूक पण लागलेली दिसते. चहा बनवतो, मग चहासोबत बिस्किट पण खा. चहा बिस्किट खाल्ल्यानंतर पण तो तिथेच बसून राहिला. तेव्हा परत गोविंदराव म्हणाले, घरातून पळून आला आहेस का? राजेशने हो म्हणून मान हलवली. गोविंदराव समजावत म्हणाले, बाळा घरी परत जा. आईवडिलांच्या बोलण्याचं एवढं वाईट वाटून घ्यायचं नसतं. त्यांच्या रागात पण प्रेम लपलेलं असतं. राजेश रडत म्हणाला, काका मला आई वडील नाहीत. ते माझ्या लहानपणीच मला सोडून देवाघरी गेले. काका काकीजवळ राहत होतो, पण तिथे पण कुत्र्यासारखं आयुष्य झालं होतं. ते माझं शिक्षण सोडायला लावून मला काम करायला लावत होते. त्यांच्याजवळ खूप पैसा आहे, तरी पण त्यांना माझ्याकडून पैसे पाहिजेत, पण मला शिकायचं आहे. गोविंदराव म्हणाले, कसे जरी असले तरी ते लोक तुझे आपले आहेत, त्यांच्याजवळ परत जा. तू 17 वर्षांचा लहान पोरगा आहेस. एकटा राहिलास तर ही दुनिया तुला भिकारी बनवेल. मग राजेश काकांच्या पायात पडून म्हणाला, काका मला राहायला थोडीशी जागा द्या, बाकी मी माझं काम करून माझं शिक्षण पूर्ण करेन. मला खूप शिकायचं आहे, खूप मोठा माणूस व्हायचं आहे.
काका म्हणाले, ठीक आहे, तू माझ्याजवळ राहा. मी या शहरात भाड्याच्या खोलीत एकटाच राहतो. माझी बायका पोरं गावी राहतात. राजेशसाठी त्यावेळी गोविंदराव देव झाले होते. एका ओळख नसलेल्या मुलाला त्यांनी राहायला जागा दिली होती. मग राजेश 3 वर्षे त्यांच्याजवळ त्यांच्या खोलीत राहिला. तो जवळच्या मुलांची शिकवणी घेऊन थोडेफार पैसे कमवत होता, पण ते त्याला शिक्षणासाठी आणि खायला पुरत नव्हते. तरी पण काकांनी त्याला त्यांच्यासोबत ठेवले होते. राजेशने त्याचं BAचं शिक्षण पूर्ण केलं. मग पुढच्या शिक्षणासाठी IASची तयारी करण्यासाठी मोठ्या शहरात गेला. त्या शहरात पण त्याला गोविंदराव काकांनीच पाठवलं होतं, म्हणजे तो त्याची स्वप्न पूर्ण करेल. काकांनी त्याला त्यांच्या ओळखीचा माणसाचा पत्ता दिला होता आणि म्हणाले होते की तो माणूस तुला एखादा पार्ट टाईम जॉब मिळवून देईल, मग तू काम करून तुझं पुढचं शिक्षण चालू ठेव. तरी पण जर काही प्रॉब्लेम आलाच तर मला चिठ्ठी पाठव आणि पैसे पाहिजे असतील तर मागून घे. लक्षात ठेव, आता तुला मोठा माणूस बनूनच परत यायचं आहे. त्यानंतर मग राजेशने 6 वर्ष खूप मेहनत केली आणि चिकाटीने चांगल्या रँकने IAS पूर्ण केलं. त्यामुळे त्याला त्याच्या गावाजवळच पोस्टिंग मिळाली. आयुष्यातली सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याने रात्रंदिवस मेहनत घेतली. त्याचं या जगात कुणीच नव्हतं, पण गोविंदरावांना तो त्याचे वडील मानायचा. काही महिने त्याचं ट्रेनिंग चालू होतं आणि त्यानंतर मग त्याला आवडीच्या ठिकाणी पोस्टिंगसाठी त्याने अजून थोडा वेळ घेतला. साहेब चहा. चहावाल्याच्या आवाजाने त्याला एकदम जाग आली. त्याने चहा घेतला आणि पिऊ लागला. शेजारपाजारचे दुकानदार आज पहिल्यांदाच एका कलेक्टरला छोट्याशा टपरीवर चहा पिताना बघत होते. चहा पिऊन झाल्यावर त्याने सरकारी गाडी माघारी पाठवली आणि स्वतः भाड्याने गाडी करून एकटाच गोविंदराव काकांच्या गावी निघाला. गाडीत डोळे बंद करून बसलेल्या राजेशला तो दिवस आठवला, जेव्हा 6 वर्षापूर्वी तो शहरात यायला निघाला होता. त्याला त्याच दिवशी जाणवलं की गोविंदराव उदास होते. ते त्याला बसमध्ये बसवायला आले होते. ते त्याला म्हणाले होते की राजेश बाळा, तू कधीच स्वतःला एकटं समजू नकोस. तुला तर माहीतच आहे मला कोणी मुलगा नाही. असं समज की तूच माझा मुलगा आहेस आणि घरात तुझी आई पण आहे. तिला तुझ्याबद्दल सगळं माहीत आहे. तुझी कायम वाट बघत असते. तुला 2 बहिणी पण आहेत, सोना आणि मीना. सोना आता 15 वर्षाची झाली आहे आणि मीना 13 वर्षांची आहे. त्या दोघी तुला राखी बांधण्यासाठी तुझी वाट बघत असतात. एक तू आहेस की गावी येत नाहीस, पण बाकी सगळेजण तुझी वाट बघत असतात. गोविंदराव काकांना उत्तर देत त्यावेळी तो एवढंच म्हणाला होता की काका, मी वचन देतो, काहीतरी बनवून दाखवीन तेव्हाच परत येईन. त्याच दिवशी आईला भेटेन आणि बहिणींकडून राखी बांधून घेईन. त्यांना सांगा मी एक दिवस नक्की परत येईन. एवढं बोलून तो बसमध्ये बसला. बस जायला लागली तेव्हा काका खिडकीला पकडत पळत आले आणि म्हणाले, बाळा, जेवणाचा डबा बॅगेत ठेवला आहे, भूक लागली तर जेवण करून घे. हे सगळं आठवून राजेशच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं.
तो विचार करू लागला, काका माझी केवढी काळजी करत होते आणि मी त्यांना साधी एक चिठ्ठी पण लिहू शकलो नाही. किती स्वार्थी झालो होतो ना मी. मोठा माणूस बनण्याच्या नादात मी सगळं विसरून गेलो होतो. राजेश गोविंदराव काकांच्या घरी कधीच गेला नव्हता, पण गावाचे नाव त्याला चांगलेच माहीत होते. गावात गेल्यानंतर तो लोकांना विचारत विचारत काकांच्या घरी पोहोचला. त्यानं बघितलं तर घरात दोन जुन्या खोल्या होत्या. बाजूलाच गुरांसाठी गोठा बांधलेला होता. तो गाडीतून उतरून सरळ आत गेला. संध्याकाळची वेळ होती. काकांची बायको गाईचं दूध काढत होती. त्यांची मोठी मुलगी भांडी घासत होती, तर दुसरी अंगणात बसून भाजी चिरत होती. त्याला गाडीतून उतरून आत येताना बघून दोघी मुली हातातली कामं सोडून त्याच्याकडे बघत उभ्या राहिल्या. तो शांतपणे अंगणात असलेल्या खाटेवर जाऊन बसला. मग राजेश म्हणाला, गोविंदराव काका कुठे आहेत? सोना म्हणाली, बाबांना तर या जगातून जाऊन 4 वर्ष होऊन गेली. हे ऐकून राजेशला फार मोठा धक्का बसला. त्याच्या काळजावर मोठा आघात झाला. त्याचे मन भरून आले. तोंडातून शब्द बाहेर निघत नव्हते. ज्याची भीती होती तेच झालं होतं. त्याला मोठा माणूस झालेला बघून सगळ्यात जास्त आनंद ज्या माणसाला झाला असता तो माणूसच आता या जगात नव्हता. काकांची छोटी मुलगी मोना पळत आत गेली. परत माघारी आली तेव्हा तिच्या हातात एक फोटो होता, ज्यात राजेश आणि गोविंदराव उभे होते. ती कधी फोटोकडे बघायची तर कधी राजेशकडे बघायची. मग जोरात ओरडली, राजेश दादा. सोना पण तिच्या हातातून फोटो घेऊन बघायला लागली. मग ती पण जोरात ओरडली, आई बघ ना, राजेश दादा आला आहे. राजेशला स्वतःसाठी दादा ऐकून त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तो उभा राहिला आणि दोन्ही हात पुढे केले, जसं तो बहिणींना सांगत आहे, या आणि मला भेटा. तो त्यांच्यासाठी एक अनोळखी व्यक्ती होता, पण नातं भावा बहिणीचं होतं. जगातलं सगळ्यात सुंदर पवित्र नातं. तो जगात एकटा होता आणि बहिणी भावासाठी वेड्या झाल्या होत्या. त्यामुळे त्या दोघी पळत येऊन भावाच्या गळ्यात पडल्या. आई पण दूध काढायचं मध्ये सोडून तिकडे पळत आली. जवळ आली तशी तो आईच्या पाया पडायला खाली वाकला. आईने भरल्या डोळ्यांनी त्याला उभे केले आणि मिठी मारली आणि म्हणाली, यायला खूप उशीर केलास बेटा. सोनाचे बाबा तुझी खूप आठवण काढत होते. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तुझी वाट बघत होते. राजेश तडफडत म्हणाला, काय झालं होतं आई? आई म्हणाली, 5 वर्षापूर्वी जेव्हा शहरातून परत आले तेव्हा माहीत नाही त्यांना कुठला आजार झाला होता. वाळून हाडांचा नुसता सापळा झाले होते. काहीच पचत नव्हतं. 1 वर्ष बऱ्याच जागेवरून औषध पाणी केलं, पण काहीच उपयोग झाला नाही आणि एक दिवस अचानक आम्हाला सोडून कायमचे निघून गेले.
आई पुढे म्हणाली, ते गेल्यावर आमच्यावर खूप मोठी संकटं यायला लागली. घर आणि शेती त्यांच्या नावावर करण्यासाठी माझे दोन्ही धीर माझ्या मागे हात धुवून लागले आहेत आणि मला धमकी दिली आहे. जर का मी त्यांचं ऐकलं नाही तर माझ्या दोन्ही मुलींची लग्न होऊ देणार नाहीत. मागच्या 8-10 दिवसांपासून आमचं जगणं तर मुश्किल करून ठेवलं आहे. रोज धमकी देतात. मुलींचं लग्न झाल्यावर ती जमीन तशी पण आमचीच होणार आहे. राजेश म्हणाला, आई आता मी आलो आहे ना, सगळं काही व्यवस्थित करेन. आई भरल्या आवाजात म्हणाली, यायला खूप उशीर केलास बाळा. राजेश पण रडत म्हणाला, मोठा माणूस बनायच्या नादात फसलो होतो आई. आई चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाली, मग मोठा माणूस झालास का नाहीस? राजेश म्हणाला, हो आई, झालो ना. आईने उत्सुकतेने विचारलं, किती मोठा? पोलीस इन्स्पेक्टर एवढा मोठा? मग ती परत म्हणाली, तहसीलदार एवढा मोठा. राजेश हसत म्हणाला, त्यापेक्षा मोठा, कलेक्टर झालो आहे मी आई. मग सोना म्हणाली, आई दादा जिल्ह्याचा सगळ्यात मोठा ऑफिसर झाला आहे. आई म्हणाली, खरंच? तुम्ही लोक थांबा, मी आत्ता येते. असं म्हणत ती घराच्या भिंतीजवळ गेली आणि तिच्या जावांच्या घरात डोकावून मोठ्या आवाजात म्हणाली, ऐका गं मालती आणि आशा, आता मी एकटी नाही, माझा मुलगा आला आहे. तुझा नातेवाईक पोलीस इन्स्पेक्टर आहे ना, माझा मुलगा कलेक्टर आहे. आता माझ्या घराकडे आणि जमिनीकडे नजर वर करून जरी बघितलं ना तर कापून ठेवीन. तसंही तिच्या दोन्ही जावा भिंतीला कान लावून सगळं ऐकत होत्या आणि सोनाच्या आईने बोलल्यावर तर त्या घाबरून गेल्या. राजेशने आतापर्यंत मिळालेला सगळा पगार आईच्या हातात दिला आणि त्यानंतर तो निघून गेला. पण त्यानंतर आठवड्यातून एकदा त्यांच्या घरी येत असे. त्याने ती सगळी कर्तव्ये पार पाडली जी एका मुलाची असतात. बहिणींची धूमधडाक्यात लग्न करून दिली आणि मग आईला त्याच्यासोबत शहरात घेऊन गेला. आता आई मुलासोबत राहून त्याच्यासाठी एक सुंदर समजदार मुलगी शोधत आहे. गोविंदरावांनी राजेशला कुठलंही नातं नसताना मोठा माणूस बनायला खूप मदत केली, जी मदत त्याच्या रक्ताच्या नात्याने पण केली नव्हती. आणि रक्ताच्या नात्यापेक्षा ही सुंदर नातं तयार झालं एका बापाचं आणि मुलाचं. म्हणूनच म्हणतात ना, रक्ताच्या नात्यापेक्षा मनाने प्रेमाने जोडलेली नाती खूप सुंदर आणि आपलेपणाची असतात.